काय मित्रा, लय दिवसातून दिसला, कुठं होता एवढे दिवस? काय नाही बाबा, बाहेर गावी गेलो होतो, म्हणलं चला फेरफटका मारून यावं. आता भेटलोयच तर चल घरी जरा गप्पा मारू. चल ना, तसंही आज काय काम नाही. अगं ऐकलं का?
हा बोला, काय ऐकायचंय?
अगं माझे मित्र आलेत.
हा येऊन येऊन कोण येणार? आले असतील उडान टप्पू, दुसरं कोण यायचंय?
नको नको बाबा, मी जातो, मला काम आहे. अरे थांब थांब जरा, आता चहा पिऊनच जायला तर. अरे पण वहिनी काय म्हणतीये? तू ऐकलं नाहीस वय? मला उडान टप्पू म्हणतीये. अरे तसं नाही. मग कसं? अरे तुला वाईट वाटलं का? तसं नाही रे, तिचं म्हणणं काय आहे, मी सध्या राजकारणी माणूस, सतत काही ना काही काम चालू असतंय. तिला वाटलं उडान साहेब किंवा टोपे साहेब आले असतील म्हणून ती तसं म्हणली रे. असं होय, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. अगं उडान साहेब पण नाही आले, टोपे साहेब पण नाही आले.
मग आलाय तरी कोण?
अगं हे टांगमोडे आणि डोईफोडे मधले टांगमोडे आले.
बरं बरं.
अरे बस बस जरा, तुला चहा पाजतो पटकन. अगं ऐकलं का, एक चांगला झिकास चहा बनव बरं.
अहो घरात आहे का साखरेचा पत्ता?
ए बाबा बस झालं, मी जातो आता. आता काय झालं? अरे तू आता ऐकलं नाही बाई, वहिनी म्हणल्या घरात साखरेचा पत्ता नाही, तुम्हाला चहा पाजतोय. अरे तसं नाही, तुला वाईट वाटलं का? ते काय ना, आता शुगरचे पेशंट लय वाढायला लागलेत ना, त्यामुळं आम्ही घरात नुसतं गुळच वापरतो आता. बरं ते सगळं राहून दे, जाऊन दे. आपण काय करू, चहाचं सोडूनच देऊ आता, आपण डायरेक्ट नाश्ताच करू, चालतंय ना? बरं बाबा. अगं ऐकलं का?
आता काय आहे?
पोहे कर, पोहे जरा चांगले पोहे कर.
अहो आठवडा झाला सांगते तुम्हाला तेल आणा, घरात तेल बी नाही.
अरे थांब थांब, कुठं चाललास आता? काय म्हणतोस बाबा? अरे आमच्या घरात तेल नाही म्हणजे बघ, मी भजनाला जातो, कीर्तनाला जातो, मग तेल खाल्ल्याने घशा खराब होतो, पण आम्ही घरात तेल वापरत नाही. दिव्याला सकट तेल नाही बघ, तुपच खातो आम्ही. दिवा पण आम्ही तुपाचाच वापरतो बघ. घरात आमचं तेल नाही ना खायला ना प्यायला. बर बर, असं आहे होय, बर ठीक आहे. बरं आता ते जाऊन दे, तेल पण नको आणि तूप पण नको. आपण आता नाश्ता सोडून आपण डायरेक्ट जेवणच करू. तू म्हणतो तसं. तू आता एक काम कर, जेवायलाच कर चांगलं.
जेवायला?
हा हा, जेवायला.
जेवायला म्हणजे मला स्वयंपाक करायला लावता का काय?
वय वय, स्वयंपाकच करायला लावतोय.
स्वयंपाक करू?
हा.
अहो भाऊजी ते असं झालंय आता, घरात नाही दाना मला बाजीराव म्हणा.
हाय का हाय का, चार माणसं घरात आली की असाच अपमान करते बघ माझा सगळ्यांसमोर. काय वहिनी, असं कशाला म्हणता माझ्या मित्राला?
अहो मी कसं म्हणते, नवऱ्याने बी नवऱ्यासारखंच राहा ना मग.
हो. अरे पण बायकोनी पण बायकोसारखं राहिलं पाहिजे का नाही? हो.
अहो मी पण म्हणते ना मग, बाय नवऱ्या नवऱ्यासारखंच राहा ना मग.
तर मग तिने बी बायकोसारखंच राहावं की मग.
अहो मी काय म्हणते?
अरे थांबा जरा, एक एकाने बोला, मला नीट समजेल असं सांगा. एक एकाने नीट शांतपणे सांगा.
मी सांगते ना मग, यांचं असंच आहे.
कसं कसं काय असंच काय असं? जरा इकडे इकडे.
हवाला आता.
काय म्हणते, मी नवऱ्यासारखं वागत नाही, मी काय कामधंदे करत नाही का काय?
काय काम करता?
बघ बघ बाबा, या असंच आहे हिचं, माझ्यासारख्या भोळ्या माणसावर आळ घेती बघ ही सारखा. काय वहिनी, असं कुठं असतंय बाई? माझ्या भोळ्या भोळ्या मित्रावर आळ घेता बाई तुम्ही.
ह्यो वय भोळा माणूस, मिशाच्या आकडा रिकाम टेकडा आहे नुसता.
ए, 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 तुला रिकाम टेकड्याचा अर्थ तरी कळतो का? मला रिकाम टेकडा म्हणतीस? रिकाम टेकडा म्हणजे कधी ना काम करणारा माणूस.
हा मग तुम्ही कधी काम करून जमताय?
मी काम करीत नाही, मी काम करीत नाही.
हा मग सांगा तरी काय काम करता तुम्ही?
मी सकाळी सकाळी रामाच्या पारात 11 वाजता उठत नाही.
भाऊजी आता बघा तुम्हीच बघा, रामाच्या पारात आणि 11 वाजता कुठं रामाच्या पारा असतोस भाऊजी सांगा बरं तुम्ही. हा उठता ना,
उठतो ना मग. तू टाकलेलं गरम गरम पाणी आंघोळ करत नाही बाई मी. तू बनवलेला नाश्ता काय खात नाही बाई मी.
खाता ना,
त्यानंतर दुपारी मी पारावर बसायला जातो गप्पा मारायला.
जाता ना,
परत भूक लागल्यावर घरी येतो का नाही?
येता ना,
तू केलेला स्वयंपाक मी खात नाही का?
खाता ना,
परत संध्याकाळी फेरफटका मारून आल्यावर तू केलेला स्वयंपाक खातो ना?
वय वय खाता ना,
तू टाकलेल्या हातरुणावर झोपतो ना?
वय वय झोपता ना.
बरं बरं, एवढं सगळं काम करून काम करून सुद्धा म्हणजे काय काम करत नाही.
ह्याला काय काम म्हणतात वय? नुसतंच खायचं आणि झोपायचं आणि खायचं आणि झोपायचं, ह्याला काय काम म्हणत नाही.
काम करता येईल ना मग दुसऱ्या दिवशी? दुसऱ्या दिवशी? अरे मला सांग, काय कामाची गरज आहे का? गरज आहे का म्हणजे? अरे गरज नाही म्हणजे थांब जरा सांगतो तुला. अरे बाप दादाची एवढी जमीन हाय, वावर वाडी बैलगाडी, बसला मोजत दिवसभर. वहिनी तुमची एवढी श्रीमंती असताना कशाला पाहिजे मग काम?
अहो हा बरोबर आहे, वावरवाडी बैलगाडी बापदादाच्या जमिनी विचारा बरं आता आहेत कुठं?
आता कुठं आहे रे सगळं? कुठं म्हणजे ऐक, ते वावर होतं ते श्यामरावाला दिला 30 एकर, 20 एकर दिला रामरावाला, वाडा होता तो दिला सावकाराला, घोडे होते ते रामरावाला दिले, बैल होते ते श्यामरावाला दिले. हे दिलं म्हणजे नक्की मला कळलं नाही वहिनी काय केलं ती.
कसं कळल? ह्यांनी दिलं म्हणजे काय दान नाही केलं?
मग काय केलं?
अहो यांच्या बापदादांनी मेहनतीने कमवलं आणि पत्त्यात गमावलं, दिलं म्हण सांगतेत मोठे दिमाखानी.
अरे मला तर वाटलं तुझ्याकडे वावर वाडा आणि धनाचा पेढा आहे.
अहो असंच यांचं.
कसं?
अहो यांचे असंच आहे, खोटं नाट मोठ्या गप्पा नुसत्या. मी आपला हसून गोड करते, पदरात पडलं आणि गोड केलं.
पदरात पडलं आणि गोड केलं म्हणजे? मी काय आलो होतो तुझ्या घरी गुळाचा खडा घेऊन लगीन करेन माझी बायको हो म्हणून?
तुम्ही कशाला येता? तुमच्या बापाने आमच्या घरी येऊन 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 उमरापाला जिजून टाकला की.
अय, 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 जास्त बोलू नको. तुझ्या घरी माझा बाप नाही तर आमचं वैभव बघून तुझी आई आली होती आमच्या घरी. उलट तुझीच आई माझ्या आबाला म्हणत होती काही करा बाबा, पण माझ्या पुरीचं यंदा लगीन करा तुमच्या पोराबरोबर. अरे माझ्या आबा सांगायचे हिच्या आईचं बी लग्न लवकर झाले नाही, हिचंही झालं नाही, जमतच नव्हतं रे कुठं. ही पडली माझ्या पदरी येऊन. आता तुला काय मागचं सांगत बसू? बळ बळ माझ्या बरोबर लगीन लावून दिलं, लय जणांनी हिला नाकारली होती. अरे मोठ्या मनाने मी हिच्या बरोबर लगीन केलं, हिला बायको म्हणून घरी आणलं. वा रे वा माझ्या मित्रा.
मी काय म्हणते भाऊजी, एकदा यांनी सांगा माझ्या आईबापाने यांना काय कमी केलंय हो? चांगल्या मोठ्या थाटा माटात लगीन लावून दिलं, मोठा हुंडा दिला, सगळ्याला मानपान दिला, चेन दिली, दागिने दिले, अजून काय द्यायचं होतं?
I I I I I, लय दिलं लय दिलं लय दिलं म्हणजे काय दिलं? माझ्यावर काय उपकार केला वय?
वय वय केला की.
अरे तुला माहिती आहे का, ज्याची बकरी सांभाळतो तो सुद्धा महिन्याला 200 रुपये देतो. आई बापाने तुला सांभाळायचे पैसे दिलेत, हा मित्र, आपल्याला पण हे पटलं बाबा, पटलं.
काय भाऊजी, मी काय सांभाळायला द्यायला काय गाय का बैल आहे का कुत्र आहे? ठीक आहे, दिले पैसे, पण ह्यांच्यासारख्या गुराखानी माझ्यासारख्या गरीब गायला नीट सांभाळावं तरी.
I, I, I. काय म्हणतीस तू आणि गरीब काय?
होय होय, मीच गरीब गाय. आई बापाने लाडानी हौसाने सांभाळली मला आणि काय तरी धडाना गोडाचं याच्यावर लगीन लावून दिलं माझं.
काय म्हणलीस? मी धडा ना गोडाचं?
होय होय, तुम्हालाच म्हणते धडाना गोडाचं.
ए अगं, तुझं नशीब चांगलं, मी तुला भेटलो. आज पण बाया माझ्यासाठी नवसा करून येत.
वय वय, नवस करून येत म्हणतात. ह्या मसोबासाठी कोण नवस करेन?
ए मसोबा? अहो काय वहिनी, एवढ्या चांगल्या मित्राला माझ्या मसोबा म्हणताय?
वय वय, याला मसोबा म्हणू नाही तर काय म्हणू? माझ्यासारख्या गरीब गायला असला नंदीबाई गाठून दिलाय.
अहो वहिनी, याच्यासारख्या चांगल्या मित्राला नका हो नंदी बैल म्हणू. वय वय, सांग जरा तिला समजून.
मग काय म्हणू याला?
अहो नंदी बैल नका म्हणून, याला नुसता बैल म्हणा. अरे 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 अरे, तू काय मला बैल म्हणतो वय? अरे तसं नाही वहिनीला जनावराची पारख नाही. अरे पण मी काय जनावर आहे वय? अरे मला तसं नाही म्हणायचं, एवढ्या चांगल्या मोठ्या माणसाला जनावर नाही म्हणाव. जरा सांग समजून तूच वहिनी. अरे हिला काय समजून सांगू? अगं जरा माझं सामर्थ्य बघ, आबडधोबड दिसायला असलं तरी सामर्थ्यवान आहे मी.
काय यांचं सामर्थ्य?
आणि मग उगाच तीन चार लेकरं झाली काय आपल्याला?
अहो, झालेल्या लेकरांना संस्कार देणं, संगोपन देणं यासाठी आपल्या दोघांचं संसारात एकमत असणं गरजेचं आहे का नाही?
हा हा वहिनी, हे मात्र तुम्ही बरोबर बोलला. दोघांचं जर एक मत असेल तर संस्कार लय भारी होते बघा पोरांवर.
अहो, मग मी ह्यांना हेच समजून सांगते, आपल्या धष्टपुष्ट अंगाने कष्ट करून आपण गरिबी घालू शकतो. आपण दोघं बी कष्ट करून चांगला संसार करू शकतो.
वय वय वय, आता तू हे बरोबर बोललीस बघ. बरोबर आहे वहिनी, संसारात दोन्ही चाक एक साथ चालली की संसार एकदम व्यवस्थित चालतो. वहिनी, तुमच्या बोलण्याने माझे डोळे उघडले. मी पण कधी कामधंदे नीट केले नाही, मी पण जातो नीट कामधंदे करतो बघा.